सुप्रभात वाचक मित्रांनो आणि विद्यार्थ्यांनो, दैनिक लोकमत ए आय शिका व जिंका लाखोंची बक्षिसे या स्पर्धेच्या मालिकेतील प्रत्येक दिवसाच्या प्रश्नाच्या अचूक मार्गदर्शनपर व्हिडिओ मालिकेमध्ये आपलं स्वागत. लोकमत ए आयच्या अद्भुत दुनियेमध्ये तुम्हाला लाखो रुपयांची बक्षिसे जिंकण्यासाठी कुपनमध्ये अचूक उत्तरे नोंदवायची आहेत. वाचक मित्रांनो, या स्पर्धेच्या संपूर्ण माहितीसाठी, प्रत्येक दिवसाच्या प्रश्नाच्या अचूक उत्तरासाठी तसेच नवनवीन अपडेटसाठी तुम्ही आपल्या यूट्यूब वाहिनीला भेट द्या, आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा व व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यापूर्वी प्रकाशित झालेल्या सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे, या स्पर्धेत कसा भाग घ्याल याची माहिती, बक्षिसे यांचे व्हिडिओ आपल्या यूट्यूब वाहिनीवर उपलब्ध आहेत. त्याचा तुम्ही नक्की उपयोग करून घ्या. त्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असलेल्या प्लेलिस्टला क्लिक करा. वाचक मित्र हो, आज आपण कुपन क्रमांक पंचवीसचं अचूक उत्तर अभ्यासणार आहोत. तत्पूर्वी कुपन क्रमांक एक ते चोवीस पैकी कुपन क्रमांक एक ते पंधरा पुन्हा प्रकाशित केले जात आहेत, म्हणजेच विद्यार्थ्यांना पुन्हा एकदा सहभागाची संधी आहे. या स्पर्धेमध्ये जास्तीत जास्त पारितोषिके जिंकण्यासाठी अचूक उत्तरे देणे आवश्यक आहे. आजचं कुपन क्रमांक पंचवीस, ए आय वापराने काय मर्यादित राहते आणि या प्रश्नाचं उत्तर अतिशय सोपं आहे की कुपन क्रमांक पाच, एक सर्जनशीलता. पर्याय क्रमांक एक सर्जनशीलता समोर असलेल्या चौकटीत बरोबरची खूण करून वाचकांनी, विद्यार्थ्यांनी आपलं अचूक उत्तर नोंदवायचं आहे. या स्पर्धेमध्ये सहभागी होण्यासाठी तुम्हाला अजूनही संधी आहे. कुपन तक्ता लोकमत विक्रेते, शाळा, लोकमत कार्यालय तसेच एक जानेवारी दोन हजार सव्वीसच्या अंकात उपलब्ध आहे. धन्यवाद.